एक महत्त्वाची अपडेट आता समोर येते. माजी राज्यपाल Bhagat Singh Koshyari यांनी स्वतःच्या शिक्षण संस्थेसाठी उद्योगपती Anant Ambani यांच्याकडून 15 कोटींची देणगी घेतल्याचा आरोप होतोय. एका निनावी पत्रामुळे हे गुपित फुटलंय. याच पार्श्वभूमीवर एका निनावी पत्रामुळे हे गुपित फुटल्याचं आपण पाहतोय. माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगली यांना हे निनावी पत्र मिळालंय. यामध्ये कोश्यारी यांनी पदाचा दुरुपयोग करून उत्तराखंडमधल्या एका शाळेच्या नावानं भरपूर माया गोळा केल्याचा आरोप सुद्धा करण्यात आलाय. तर गलगली यांनी हे निनावी पत्र राज्यपाल रमेश बैस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवून चौकशीची मागणी केली आहे. या शाळेत 100 मुलं सुद्धा नसल्याचं या पत्रात म्हटलं गेलंय. तसंच या पैशातून Bhagat Singh Koshyari यांनी आपला पुतण्या दीपेंद्र सिंग कोश्यारी याच्यासाठी शाळेच्या आसपास भरपूर जमिनी खरेदी करून तिथे रिसॉर्ट सुरू केल्याचं हे पत्रात म्हटलंय.
जेव्हा ते राज्यपाल होते, त्यांनी आपल्या संस्थेच्या नावावर देणग्या वसूल केल्या, त्याची कुठली माहिती राजभवनाकडे उपलब्ध नाही. त्यांनी उद्योगपती Anant Ambani 15 कोटी रुपयाची देणगी घेतलेली आहे आणि ज्या संस्थेसाठी ती देणगी घेतलेली आहे त्या शाळेमध्ये 100 मुलं सुद्धा नाहीत. आता 15 कोटीचं मोठं प्रकरण समोर आलेलं आहे. एकंदरीत संपूर्ण जर चौकशी केली तर निश्चितपणाने आकडा वाढू शकतो. तर आमची सरकारकडे एवढीच मागणी आहे की राज्यपाल Bhagat Singh Koshyari यांच्या शिक्षण संस्थेची जेव्हा ते राज्यपाल होते ते संपूर्ण चौकशी करण्यात यावी, त्यामुळे सत्य ते समोर नक्कीच येईल.